तर त्यामध्ये तुम्हाला जे काही क्वेश्चन असतील ते तुमचे विचारू शकता तुम्ही, जेणेकरून तुम्हाला जे काही क्वेश्चन असतील ते सरळ सेवा असो, जिल्हा परिषद असो किंवा इतर कोणतेही क्वेश्चन असो, तुम्ही पटपट विचारू शकता, जेणेकरून आपल्याला तुमच्या शंकाचं निरसन करता येईल. आज बऱ्यापैकी राज्यातील जवळपास भरपूर विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले की सर तुम्ही लाईव्ह घेत जा, जेणेकरून आम्हाला अपडेट भेटत राहतील. तर आपण तीस सेकंद वेट करूया, जेणेकरून विद्यार्थी मित्र लाईव्ह येतील. हो, जिल्हा परिषद मार्चमध्ये येईल सर. आकृतीबंध वगैरे तयार करण्याचं प्रत्येक झेडपीचं सामान्य प्रशासन विभागाला पाठवणं काम चालू आहे, माहिती पाठवणं काम चालू आहे. आणि जे विद्यार्थी मित्र तुम्हाला एक सांगायचं आहे की हां, एस टी भरतीची अक्षय सर अपडेट नाही भेटली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक माहिती सांगायची, जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी लाईव्ह आलं की ॲटोमॅटिक तुम्हाला यूट्यूबकडून नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि लाईक करून टाका लगेच, तुम्हाला अपडेट जर आवडत असतील तर, नाही केलं तरी चालेल. त्यानंतर मी क्वेश्चन रीड करतो तीस सेकंद आणि नंतर तुम्हाला आन्सर करतो. आरोग्य विभाग, आरोग्य विभागाची फेब्रुवारी एंडिंगच्या अगोदर पूर्ण अगोदरच्या भरती प्रक्रियेची पूर्ण वेटिंग लिस्ट वगैरे या संपतील असं वाटतंय, कारण तसे निर्देश पण मंत्री महोदयाने दिलेत. आणि त्यानंतर नवीन भरती प्रसिद्ध करण्यात येईल. दोन हजार प्लस जागा रिक्त आहेत असं सांगताय, पण माहिती अधिकार जूनचा जो आहे त्याच्यामध्ये तेरा हजार रिक्त आहेत असं सांगताय. लवकरच एक्झॅक्ट आकड्याची आपल्याला कल्पना येईल. समाज कल्याणची जून पंचवीस नंतरच येईल नंतर नवीन जाहिरात सर. आणि डी एम ई आरचे साडेतीन हजार प्लस जागा रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याची पण भरती येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र डी एम ई आर भरतीची तयारी करताय त्यांनी अभ्यास चालू ठेवावा, जेणेकरून लवकरच डी एम ई आर भरती तुम्हाला आलेली दिसेल. महानगरपालिका भरती, महानगरपालिका राज्यातील सर्व महानगरपालिकांचे जे सेवा प्रवेश नियमाची कमिटी पाच सदस्यीय नेमली होती, त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. कोणत्याही क्षणी महानगरपालिकांच्या जाहिराती यायला सुरू होतील. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही महानगरपालिकांची तयारी करताय त्यांनी तयारी चालू ठेवावी, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होईल. पाटील सर कोणती जाहिरातबद्दल बोलताय ते समजत नाहीये. D M E R lab technician, D M E आरची लॅब टेक्निशियन आहे ती कदाचित या पंधरा दिवसाच्या आतमध्ये कधीही वेटिंग लिस्ट लागून, वेटिंग लिस्ट किती डिस्ट्रिक्टच्या वेटिंग लिस्ट बऱ्यापैकी सर्व जिल्ह्याच्या लागत आहेत, काहींच्या बाकी आहेत, पण एक वर्षाची व्हॅलिडिटी असती कोणत्याही वेटिंग लिस्टला. असं वैयक्तिक वरिष्ठ सूत्रांकडून कळतंय की लवकरच पहिल्या भरतीला शेवट होईल आणि नवीन भरती येणार आहे.
नाही, तेरा तीनशे सत्तर जागा ज्या आहेत भोयर सर, त्या डी एच एसच्या माहिती अधिकार जून दोन हजार चोवीसला आपल्याला भेटली होती. आता लवकरच आणखी नवीन आकडा किती आहे आपल्याला कळेल, पण त्यावेळेसचा माहिती अधिकार आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला पण आपण टाकला होता, त्यामध्ये तशी माहिती होती. आणि वनसेवकची प्रोसेस झाली का? नाही, वनसेवकची जाहिरात ही मार्चमध्ये येईल. बारा हजार तीनशे प्लस जागा आहेत त्या पण रिक्त. महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक, हो महानगरपालिकाची अशी स्पेशल भरती नसते स्वच्छता निरीक्षक, त्यामध्येच एक संवर्ग आरोग्य खात्याचा येत असतो. नगर परिषदच्या बावीसशे चौसष्ट जागा भावसार सर रिक्त आहेत, त्या लवकरच जागा तुम्हाला भरती आलेली दिसेल. झेडपी भरती अपडेट प्राची मॅडम तुम्हाला मार्च पंधरा मार्च नंतर त्याची भरती आलेली दिसेल. जवळजवळ सत्तावीस महा जिल्हा परिषदनी आकृतीबंध आपापले सादर केले रिक्त पदांची. स्टाफ नर्स महानगरपालिका, स्टाफ नर्स जे आहे पद ते महानगरपालिकाचं, ते तुम्हाला महानगरपालिका राज्यातील ज्या विविध महानगरपालिका आहेत त्यांच्या भरतीसोबतच आलेले दिसतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांना विनंती आहे की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज आपण दहा वाजता लाईव्ह येत असतो. एज रिलॅक्सेशनचं आणखी तरी काही समजलेलं नाही वयामध्ये सुटीबाबत. फार्मासिस्टची व्हॅकन्सी किती असेल? फार्मासिस्टसाठी मॅडम जर व्हॅकन्सीचा विचार केला तर राज्यातील आरोग्य विभागात तुम्हाला साडेसातशे प्लस जागा रिक्त आहेत. आडे सर एम पी डब्ल्यूच्या पण जागा येतील. मुंबई मनपाची लिपिकचा रिझल्टची आणखी अपडेट नाही आहे, आल्यावर मी लवकरच तुम्हाला कळवतो. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ताच लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज मला मेसेज करायची गरज येणार नाही. सर्वांना मेसेजला उत्तर देणं पॉसिबल होत नाही आहे. आरोग्य विभागचे किती जागा येणार रिक्त तर माहिती अधिकारचे तेरा हजार सांगताय, लवकरच कळेल एक्झॅक्ट आकडा, कारण जाहिरात प्रसिद्ध होण्यापर्यंत एक्झॅक्ट किती जागेची भरती निघेल हे कळत कळत नसतं आपल्याला. मनपामध्ये येणे व्हॅकन्सी असणार का? हो असतील. एक्साईज भरती ही एप्रिलमध्ये येईल एक्साईजची फरक सर. नाशिक मनपाची किती काय पालिकेची, हां नाशिकची कदाचित फेब्रुवारी एंडिंग मार्चच्या पहिल्या आठवड्यात ॲड येऊन जाईल. नऊ हजार सोळा पदाचा नाशिक मनपानी पण नवीन आकृतीबंध सादर केलेला आहे लवकरच. त्यामध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्ववर पार्श्वभूमीवर लवकरच हे होईल. अक्षय सर सांगितलंय तुम्हाला एस टी भरतीची अपडेट आलेली नाहीये. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एकच सांगायचंय की जे विद्यार्थी मित्र पशुसंवर्धन विभागाची तयारी करताय त्या पशुसंवर्धन विभागाच्या तीन हजार प्लसची जागाची पण भरती येईल, कारण तारखेमध्ये मागे पुढे होऊ शकतं. सर्वांच्या माहितीच्या त्यांनी माहित्या मागितलेल्या आहेत, सरळ सेवा असो किंवा इतरही पद.
चंदन मंदन
ओके.
कंदनी अच्छा है.
आरोग्य ग्रुप डी वॅकन्सी, हो, आरोग्य ग्रुप डी पण वॅकन्सी त्यामध्ये येऊन जाईल.
Tick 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 tick
G M C धुळेचा result आणखी कळलेला नाही दुधे सर. डी एच एसची नवीन भरती मार्चमध्ये येईल सर, कारण फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ती पहिल्या भरतीची तारीख आहे. त्यानंतर मार्चनंतर ती भरतीची तुम्हाला अपडेट आलेली दिसेल. आणि जे विद्यार्थी मित्र मनपा भरती, तलाठी भरती, सरळ सेवा इतर किंवा जिल्हा परिषद असो किंवा आपले
होय
कोणते क्वेश्चन विचार, हो नाशिकची पण असेल, त्यामध्ये क्वेश्चन खूप फास्ट जात आहे.
होय
आरोग्य सेवकची पण भरती येईल, मार्चमध्ये येईल सर आरोग्य सेवकची भरती.
होय.
त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या सरळ सेवा भरतीची तयारी करताय त्यांनी तयारी चांगली चालू ठेवावी, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये येणाऱ्या भरतीमध्ये नक्की तुमचं सिलेक्शन होईल. आणि सांगायचं एवढं, तुमच्या जर काही क्वेश्चन असतील तर आपल्या कमेंट सेशनमध्ये तुम्ही विचारू शकता, कारण सर्व लाईव्हमध्ये क्वेश्चन घेणं आपल्याला शक्य होत नसतं. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक तुमचं कोणताही क्वेश्चन असू द्या ते कमेंट करून विचारा, जेणेकरून मला प्रत्येक कमेंटला तुम्हाला रिप्लाय करता येईल. फेब्रुवारीमध्ये कोणती ॲड आहे? फेब्रुवारीमध्ये मनपा ॲड येईल सर, मनपा पण येईल आणि एक जलसंधारणची पण ॲड येईल एंडिंगला. त्यामुळे विद्यार्थी मित्र आज आपण भरपूर बऱ्यापैकी लाईव्ह अपडेट घेतलेला आहे. ज्यांना काही अपडेट आणखी बाकी असतील, क्वेश्चन असतील ते कमेंट करून विचारा. आपण निरोप घेतोय. Thank you. बऱ्यापैकी आपण आज क्वेश्चन घेतलेले आहे.